केळी पिकाच्या ज्या सुरुवातीच्या अवस्था आहेत त्या जाणून घेऊन जर आपण योग्य व्यवस्थापन केले तर नक्कीच आपला खर्च कमी होतो आणि उत्पादनात वाढ होण्यास मदत होते. नमस्कार शेतकरी बांधवांनो, जसे की आपण शेवटच्या व्हिडिओमध्ये पाहिले की आपण पहिल्या 20 दिवसामध्ये 4 आळवण्या करून योग्य अन्नद्रव्यांचा पुरवठा आपण केळीच्या रोपांना दिला. यामुळे काय झाले तर मुळांचा चांगला विकास झाला आणि आपली रोपे सेट झाली. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की हा जो प्लॉट आहे हा आपला 40 दिवसानंतरचा प्लॉट आहे. आता लक्षात घ्या की 20 दिवसानंतरचे नियोजन काय करायचे आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर 20 दिवसानंतर ते 45 ते 50 दिवसापर्यंत मुख्यत्वे जी आधार देणाऱ्या मुळा असतात केळींच्या त्यांची वाढ होत असते. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले होते की या दिवसामध्ये शक्यतो केळीच्या रोपांची वाढ ही जास्त होत नाही, होत असते पण म्हणावी आपली तशी वाढ होत नाही. मग यासाठी आपल्याला फक्त त्या मुळांना पोषण देणे गरजेचे असते. शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की अन्न खाणारी मुळे ही 1.5 ते 2 फूट या कक्षेमध्ये असतात, म्हणूनच खतांची मात्रा ही नेहमी ह्या कक्षेमध्येच दिलेली फायद्याची ठरते. आणि डबल ड्रीप असेल तर ड्रीपच्या दोन्ही साईडने पॅरलल आणि चारी बाजूनी दिली तर त्याची योग्य उपलब्धता ही पिकांना होत असते. फक्त प्रत्येक वेळेस खते देतानाही थोडीफार त्याची जागा बदल करावी, म्हणजे खते ही जमिनीत साठून राहणार नाहीत. ज्या आधार देणाऱ्या मुळा असतात ते किमान 8, 10, 11 फुटापर्यंत त्यांची वाढ होत असते. मग 20 दिवसानंतर आपल्याला काय करायचे आहे तर ड्रीपमार्फत आपल्याला पहिली मात्रा द्यायची आहे. यामध्ये आपल्याला प्रति 1000 रोपांसाठी 2 kilo phosphoric acid, ammonium sulphate 4 kilo, magnesium sulphate 1 kilo, 0-0-50 2 kilo आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे ते 1 लिटर यांची मात्रा आपल्याला ह्या 1000 रोपांसाठी द्यायची आहे. हीच मात्रा आपल्याला 10 ते 15 दिवसानंतर अजून एकदा द्यायची आहे. यानंतर जवळजवळ 45 दिवसापर्यंत आपला प्लॉट जातो आणि इथून पुढे आपल्याला जर वाटत असेल की रोपे बारीक मोठी राहिलेली आहेत, काही रोपांची वाढ खुंटलेली आहे असं जर दिसून आलं तर 45 दिवसानंतर आपल्याला पहिली पोंगा भरणी नक्कीच करायची आहे. या दरम्यान आपल्याला पहिला बेसल डोस द्यायचा आहे, तो आपण लागवडीच्या 30 दिवसानंतर द्यायचा आहे. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की जी आपण वारंवार विद्राव्य खते जी आपण ड्रीपमार्फत देत असतो ती टाळावी, कारण जास्त प्रमाणात जी विद्राव्य खते आपण देतो त्यामुळे त्याचा दुष्परिणाम हा नक्कीच होत असतो. वेळेआधीच पानांची संख्या कमी होणे म्हणजेच पाने लवकर पिवळी पडत असतात, बाग निरोगी होते आणि अशा वेळेस जो रोगांचा प्रादुर्भाव आहे तो वाढू शकतो. त्यामुळे जास्त प्रमाणात जी विद्राव्य खते आहेत यांचा वापर टाळलेला हा चांगलाच आहे. त्याचबरोबर जर आपली केळीची बाग निरोगी आणि सशक्त जर ठेवायची असेल तर किमान महिन्यातून एकदा सूक्ष्म अन्नद्रव्य देणे हे पण खूप गरजेचे आहे. आपण चांगल्या प्रतीचे सूक्ष्म अन्नद्रव्य प्रति 1000 रोपांसाठी किमान 1 ते 2 लिटर हे महिन्यातून एकदा देणे खूप गरजेचे आहे.
तर शेतकरी बांधवांनो, जे आपण या व्हिडिओमार्फत सांगत असतो ते आपण स्वतः वापरलेले आहे. आपण हा व्हिडिओमधला प्लॉट बघू शकता. या प्लॉटला आता 45 दिवस पूर्ण झालेले आहेत आपण सांगितल्याप्रमाणे. आता आपण यात पोंगा भरणी करणार आहोत. ते पोंगा भरणी कोणती करणार आहे त्याबद्दलसुद्धा सविस्तर व्हिडिओ लवकरच येईल आणि असे बरेच महत्त्वाचे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर माहिती जर आपल्याला खरंच आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्की आपल्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.